आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता.
निवृत्त पोलीस अधिकाऱ्याला मारहाण करत घरात शिरून टोळक्याने केली तोडफोड. एका बाजूला बड्या बापाची मुले भर रस्त्यात अश्लील कृत्य करत असतानाचा प्रकार ताजा असताना दुसरीकडे निवृत्त पोलीस अधिकाऱ्याला धारदार हत्याराने मारहाण करत घरात शिरून टोळक्याने तोडफोड केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. त्या टोळक्याने तलवार नाचवत परिसरात दहशत निर्माण केली आहे. निवृत्त पोलिसांनाही जीव मुठीत धरून जगावे लागत असेल तर सर्वसामान्यांचे काय, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. याबाबत निवृत्त पोलीस अधिकारी गोरखनाथ एकनाथ शिर्के, वयवर्ष 65, राहणार फॉरेस्ट पार्क, विमाननगर यांनी विमानतळ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी गोविंद हनुमंत कॅनॉल, त्यांची पत्नी व मयूर सकट राहणार येरवडा, राजू देवकर, कार्तिक राजू देवकर यांची दोन मुले व येरवडा येथील 5 जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार फॉरेस्ट पार्क येथे रविवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. गोरखनाथ शिर्के निवृत्त पोलीस उपनिरीक्षक आहेत. त्यांनी पुणे शहरातील बंड गार्डन, चतुर्शिंगी विविध पोलीस ठाण्यात काम केले आहे. निवृत्तीनंतर त्यांनी फॉरेस्ट पार्कमध्ये घर बांधले. त्यांची दोन मुले बाहेर भाड्याने राहतात. त्यामुळे त्यांनी घरावर मजला बांधण्याचा निर्णय घेतला. फॉरेस्ट पार्कमध्ये प्रत्येकाने जमीन घेऊन आपल्या ऐपतीनुसार घरे बांधली आहेत. मिळालेल्या माहितीनुसार गोविंद केनॉल यांच्याकडे हाऊस पिकिंगचे कंत्राट आहे. फॉरेस्ट पार्कमधील सार्वजनिक रोडवर ड्रेनेजचे झाकण तुटलेले होते. शिर्के यांच्याकडे येणाऱ्या वाहनामुळे ते तुटले असा आरोप गोविंद कॅनॉल यांनी केला व ते दुरुस्त करून देण्याची मागणी केली. ते ड्रेनेजचे झाकण अगोदरच तुटलेले असल्याने सोसायटीतले काही लोकांचे म्हणणे आहे, पण गोविंद कॅनॉल याच्या दहशतीमुळे कोणी बोलत नाही. शिर्के यांनी हे झाकण बदलण्यासाठी लागणारी रिंग आणून दिली आहे. असे असताना त्याने सर्व खर्च शिर्के यांनी करावा, त्याचे पैसे द्यावेत, यासाठी गोविंद कॅनॉल हा आपल्या नातेवाईकांना घेऊन शिर्के यांच्या घरी आला. त्यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केले. त्यानंतर येरवडा येथील मुलांना बोलावले. ती मुले आल्यावर सर्वजण घरात शिरले. गोविंद केनॉल याने तलवार हवेत फिरून दहशत निर्माण करून जीवे मारण्याची धमकी दिली. घराच्या पार्किंगमध्ये ठेवलेल्या खुर्च्या व कुंडींची तोडफोड करत घरात शिरून घरातील सामानांचे नुकसान केले. विमानतळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा आशालता खापरे यांनी घटनास्थळाला भेट देऊन माहिती घेतली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चेतन भोसले हे करत आहेत.